सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की वारंवार मुलांचे प्रश्न आहेत, मुलींचे प्रश्न आहेत आणि पालकांचे पण प्रश्न आहेत की सर नवीन पोलीस भरती ही विधानसभेच्या अगोदर येईल का, तसं काही निवडणूक आयोगाचं काही रूल्स रेग्युलेशन आहेत का, किंवा जुनी पोलीस भरती आहे त्याची लेखी असेल, त्याची जॉईनिंग असेल, त्याचं ट्रेनिंग असेल, त्यांची बाकी सगळी प्रोसेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, ही आचारसंहिता ही निवडणुकीमध्ये अडकेल का, याच्यावरती प्लीज विश्लेषण करा. तर आपला आज त्याच्यावरतीच विश्लेषण असणार आहे विथ प्रूफ. लक्षात ठेवायचं, जे काही निवडणूक आयोगाकडून जे काही रूल्स रेग्युलेशन आहेत त्याचंच थोडेसे चार पाच घटक तुमच्यापर्यंत मी आता सांगणार आहे, खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं. आणि याच्यामध्ये सहा घटक आहेत ते पूर्णपणे विश्लेषण करणार आहे आणि ते रीड करून झाल्यानंतर मग आपलं विश्लेषण असणार आहे की जुनी पोलीस भरती ही अडकेल का आणि नवीन पोलीस भरती पडणार का. जे ऑफिशियल ज्या गोष्टी आहेत खूप महत्त्वाच्या आहेत त्याचं पूर्ण विश्लेषण आज आमच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीनं राज्य उत्पादन शुल्क जवान जे काही पदाच्या फिजिकल झालेल्या होत्या त्या फिजिकलचा जो काही निकाल आहे तो ऑफिशियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेला आहे. त्याच पद्धतीनं एकंदरीत मुलांचे मार्क टोटल त्यांच्या कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार मुलींचं सुद्धा सेम दोन्ही सुद्धा निकाल जे काही आहे ते सुद्धा निकाल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं. म्हणजे रँक वाईज निकाल टाकलेला आहे, तुम्ही ती लिस्ट पाहून घ्यायची आहे. आणि पाहायचं असेल तर पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि then तुम्ही तिथं पाहू शकताय. तर सुरुवात करूयात. खूप महत्त्वाचा विषय की राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र काय सांगते बघूया आता. जवळजवळ सहा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फर्स्ट पहिल्या ते सहा पर्यंत आपण पूर्ण रीड करणार आहोत आणि मग विश्लेषण बघणार आहोत. एक बघा, धोरणात्मक निर्णय व करावयाची कामे. बघा, आचारसंहितेच्या कालावधीत कोणत्याही धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही. बघा, आचारसंहितेच्या काल कालावधीमध्ये कोणत्याही पद्धतीनं धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही. या संदर्भातील कोणत्याही स्वरूपाचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येऊ नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या कुठले तर धोरणात्मक एखादं पुढे एखादं धोरणात्मक कोणतं तरी काम करायचं आहे त्याचा आपल्याकडे आता प्रस्ताव पाठवूयात आणि आपण त्याला मंजुरी करून घेऊयात, चालणार नाही, कोणीही प्रस्ताव पाठवू नका म्हणून सरळ सरळ राज्य निवडणूक आयोग सांगत आहे, याची नोंद घ्यायची आहे. निवडणुका जाहीर करतेवेळी जी कामे प्रत्यक्ष सुरू असतील ती तसेच पुढे चालू ठेवता येतील. म्हणजेच आचारसंहितेच्या अगोदर जे काही कामं प्रस्ताव पाठवून त्याची परमिशन घेतलेले आहे रीतसर, ते काम पूर्णत्वास आहे, सुरू करायचं आहे किंवा अर्ध झालेलं असेल तरी ती कामे सुरू होऊ शकतात, पूर्ण करू शकतात, पूर्ण होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे नवीन काही नाही, जे जुनं असेल आचारसंहितेच्या अगोदर ते आणि तेच फक्त लक्षात ठेवायचं. ओके, हा झाला विषय धोरणात्मक निर्णयासाठी. दुसरा पॉईंट आहे दुष्काळ, पाणी टंचाई, इतर नैसर्गिक आपत्ती, गंभीररित्या आजारी जे काय असेल माणसं असलेल्यांना मदत क-, करणे व सुरू असलेल्या योजना पुढे चालू ठेवता येतील. ओके, म्हणजे जे काही नैसर्गिक आपत्ती असेल, कुणाचा जर मृत्यू झाला असेल किंवा त्याचबरोबर दुष्काळ असेल, पाणी टंचाई असेल, अशा भागामध्ये फक्त मदत करण्यास परमिशन त्यांनी सांगितलेले आहे. त्याच पद्धतीने एखाद्या योजना असतील तर त्या योजना सुद्धा पुढे कंटिन्यू सुरू करायला सांगितलेल्या आहेत. पुढे बघूयात दुसऱ्या पॉईंटमध्ये, आचारसंहिता असल्याने एखाद्या ठिकाणी दुष्काळ असेल अथवा पाणी टंचाई असेल तर ती दूर करण्याबाबत कारवाई करू नये असा आचारसंहितेचा अर्थ होत नाही. त्यामुळे दुष्काळ, पाणी टंचाई व नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी कामे करण्यास बंदी असणार नाही. त्यांना मदत करू शकताय आणि त्यांना तुम्ही जे काही त्यांच्या अडचणी असेल त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना जे मदत आहे ते तुम्ही शंभर टक्के करू शकता म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी कोणत्याही पण बंदी असणार नाही. तिसरी गोष्ट आहे, पोटनिवडणुकीवेळी इतर कामे व योजना. स्थानिक स्वराज्य संस्थेतील पोटनिवडणुकीच्या वेळी ज्या कामांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद असेल, जे काम एखाद्या विशिष्ट भागाशी संबंधित नसेल असे कोणतेही काम हाती घेण्यास बंदी राहणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हे झालं पोटनिवडणूक पोटनिवडणूक जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यासाठी हा निर्णय होता. चौथा विषय आहे अत्यावश्यक बाबींबाबत राज्य निवडणूक आयोगाकडे परवानगीची विनंती करताना महापालिकेबाबत महानगरपालिका आयुक्तांचे तर इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्ट मत आवश्यक असेल. ओके, हे झालं आता तुमचे जे काही अत्यावश्यक बाबी असतील त्याच्यासाठी. महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेच्या बाबतीत आयुक्त आणि जर इतर ज्या गोष्टी असतील म्हणजे इतर स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत काही निर्णय असतील तर जिल्हाधिकाऱ्यांच्या स्पष्ट मत असणार असणे त्यावरती आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाचवा खूप महत्त्वाचा मुद्दा आणि सहावा खूप महत्त्वाचा आहे. पाचवा मुद्दा आहे बदल्यांच्या बाबतीत खूप महत्त्वाचा विषय आहे. आचारसंहितेच्या काळी काळात निवडणुकांशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करता येणार नाही. म्हणजेच जे काही आचारसंहितेच्या काळामध्ये तसेच निवडणुकीच्या दरम्यान जे काही अधिकाऱ्यांची नियुक्ती केली गेलेली असेल अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या करता येणार नाही म्हणून सांगितले. याचा अर्थ असा नाही की बाकीच्या सगळ्याच बदल्या रखडणार. परत सांगतोय, खूप महत्त्वाचा विषय आहे कारण पोलीस डिपार्टमेंटमध्ये काही बदल्या अजून सुद्धा रखडलेल्या आहेत, त्या सुद्धा जे काही आचारसंहिता असेल, ज्या काही निवडणुका असतील त्यावेळी बदल्या होण्यास परमिशन असणार आहे. पुढे तोच कंटिन्यू मुद्दा आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, जर अशा बदल्या करणे आवश्यक असल्यास, बघा जर अशा बदल्या करण्यास आवश्यक असल्यास म्हणजेच कोणत्या ज्यांचे अधिकारी असतील किंवा निवडणुकीच्या किंवा आचारसंहितेच्या कामामध्ये ज्यांना रुजू केलंय अशांच्या जर बदल्या करण्यास असल्यास, बघूया पुढे काय म्हणते, असल्यास त्याला राज्य निवडणूक आयोगाची पूर्व परवानगी आवश्यक असेल. म्हणजे करता येते, जरी तो असेल तरी सुद्धा करता येते, त्याला फक्त राज्य निवडणूक आयोगाची परमिशन घेणं गरजेचं असणार आहे. या संदर्भात राज्य निवडणूक आदेश क्रमांक दिलेला आहे.
दिनांक पंधरा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव लागू राहतील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. निवडणुकाशी संबंधित अधिकारी कर्मचारी यामध्ये संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अधिकारी कर्मचारी, महानगरपालिका आयुक्त, मुख्याधिकारी, नगर परिषद, नगरपंचायत, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक व इतर पोलीस अधिकारी या निवडणुकीशी संबंधित इतर अधिकारी जसे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार इत्यादी यांचाही समावेश होणार आहे, लक्षात ठेवायचं. जरी ह्या गोष्टी असतील, पोलीस कॉन्स्टेबल पण याच्यामध्ये येतोय आणि पोलीस डिपार्टमेंटशी संबंधित जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत ते सुद्धा सांगतोय, यांच्या सुद्धा बदल्या करता येतात. फक्त तुम्हाला राज्य निवडणूक आयोग आहे त्याच्याकडे रितसर परमिशन घेऊन तुम्हाला जे काही तुमची फाईल असेल ते पुढे कंटिन्यू पास करून तुम्हाला बदली करून घेता येणार आहे. पण ही किचकट प्रोसेस आहे, एवढी सोपी प्रोसेस नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त करून या पिरियडमध्ये बदल्या ह्या होत नाहीत एवढं लक्षात ठेवायचं. जरी यांनी नियम दिला असेल तरी सुद्धा जरी करायचं असेल तर त्याला किचकट काम आहे, ते वेळ खाऊ आहे आणि बाकीच्या पर्सनल गोष्टी त्या इथं मी बोलू शकत नाही. त्यामुळं त्या बदल्या होतात, पण हे सगळं किचकट प्रोसेस आहे आणि हे वेळ खाऊ प्रोसेस आहे आणि त्रासदायक प्रोसेस असणार, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हे झालं बदल्यांच्या स्वरूपात. आता सहावा खूप महत्त्वाचा आहे की जे काही पदभरती असेल किंवा बाकी स्पर्धा परीक्षा असेल, युपीएससी असेल, एमपीएससी असेल, त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे. बघा, सहावा पॉईंट, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका, पहिली गोष्ट नेमणुका, भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे. बघा, नेमणुका किंवा भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्ती करण्याबाबतची सूचना त्यांनी दिलेली आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निम सरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखत घेणे इत्यादी करण्यात येऊ नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आचारसंहितेच्या पिरियडमध्ये किंवा पुढं जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत किंवा आचारसंहिता पूर्ण होऊन निवडणुका होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं सरकारी असेल, नॉन गव्हर्नमेंट असेल किंवा बाकी जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील इत्यादी संस्थांमधली जे काही तुमचे पदं भरायचे असतील, मुलाखती घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही सरळ सरळ करायचे नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघूयात काय सांगितलेलं आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. ही लाईन जी आहे ती परत मी वाचून दाखवतोय. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. मी अजून पण सांगतोय, मुंबई पोलीस असू दे किंवा पुणे पोलीसचा कारागृह पोलीस असू दे, या दोन्ही सुद्धा भरती या आचारसंहिता किंवा ह्या निवडणुकीमध्ये अडकत नाहीत, लिहून घ्या. त्यामुळं अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, आत्ताच विनंती करतोय.
समजलं काय म्हणतोय? ही भरती आधीची भरती आहे, कोणतरी सांगते म्हणून त्या गोष्टीवर विश्वास ठेवणं हे चुकीचं आहे. कारण रूल्स रेग्युलेशन माहीत होते म्हणून त्यावेळी तुम्हाला मी सांगितलं होतं की ही भरती याच्यामध्ये अडकत नाही, तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या काही दिवसांमध्येच याचे जे काही कट ऑफ आहे ते ऑफिशियल लागेल, लक्षात ठेवा. आणि सरळ सरळ एक परिपत्रक काढलेलं होतं, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की ऑक्टोबरच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही पेपर घेणार आहोत. म्हणजेच हे रितसर सगळ्या परमिशन त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि जरी परमिशन घेतली नसली तरी सुद्धा केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार असू दे, त्यांच्याच हातात आहे, त्यामुळे घ्यायला वेळ लागत नाही, लक्षात ठेवा. जर रिक्त जागेचा अहवाल एक एक दिवसामध्ये ऑक्टोबरच्या एक तारखेला दुपारी बारा वाजूपर्यंत जर एक दिवसामध्ये मागवू शकत असतील, अति तात्काळ सूचना संबंधित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना देत असतील. याच्या आधी दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये चार चार महिने वेळ लागला रिक्त जागेचा अहवाल यायला, पण आता कसं एक दिवसामध्ये आला, आता कसं दोन दिवसामध्ये आला, ही सुद्धा विचार करण्याची गोष्ट लक्षात ठेवायचं. त्यामुळं अजून पण सांगतोय की ही जी लाईन आहे परत सांगतोय, आचारसंहितेच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पत्र पाठविले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही, तथापि त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. ठीक आहे, आता बघूयात पुढं. तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कारवाई आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. बघा, मुलाखती, प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कार्यवाही आचारसंहितेच्या कालावधीमध्ये करता येणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच यू पी एस सी धर्तीवरती अगोदरच वेळापत्रक जाहीर केलेले असल्यास ही अट लागू असणार नाही. बघा, आचारसंहितेच्या अगोदर काही हे असेल म्हणजे भरती असतील आणि हे जर आचारसंहितेच्या अगोदर भरती असतील आणि त्या भरतीवरती कोणत्याही पद्धतीने निर्बंध लादले जाणार नाही म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच जे काही पोलीस भरती असेल ते पोलीस भरती असू दे किंवा याच्या आधीचे जे काही पदभरती असतील, कोणतीही पदभरती असू दे, त्या पदभरती पदभरतीवरती कोणत्याही पद्धतीने अडचणी येणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. आचारसंहिता झाल्यानंतर जवळजवळ सव्वीस नोव्हेंबरपर्यंत त्याचा निकाल लागेल. सव्वीस नोव्हेंबरला किंवा त्या पिरियडमध्ये एक सात आठ दिवसामध्ये निकाल लागून सत्ता स्थापन वगैरे असेल काय ते सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि डिसेंबर महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ही जी गोष्ट खूप महत्त्वाची होती, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्या महत्त्वाच्या सहा सूचना दिलेल्या होत्या भाग चार मध्ये, त्या शासनासंबंधित होत्या आणि त्याचं पूर्ण विश्लेषण आपण आता तुमच्यासमोर आपण केलेलं आहे. म्हणजेच तुमचे जे प्रश्न होते की सर आचारसंहितेमध्ये आपली पोलीस भरती अडकेल का, पोलीस भरती अडकणार नाही याची नोंद घ्यायची आहे. पेपर हे होणार, मुंबई पोलीसनं ऑफिशियल परिपत्रक काढून परत सांगतोय, त्याचं सुद्धा विश्लेषण आपल्या चॅनलनं तुमच्यापर्यंत याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यांनी पहिला, दुसरा, तिसरा आठवडा घेतलेला आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पेपर हे होणार आहेत लक्षात ठेवायचं, कोणीही काळजी करायची गरज नाही. पेपर झाल्यानंतर निकाल लागायलाच एक पंधरा वीस दिवस जाणार आहे पुढे आणि त्यानंतर बाकीच्या पुढच्या प्रोसेस आहे, तोपर्यंत निवडणूक वगैरे येऊन जाईल, त्यामुळे जॉईनिंगला वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. पण पेपरा लेखी संदर्भात ज्या ज्या मुलांनी अजूनसुद्धा कानाडोळा केला त्यांना विनंती करतोय की ही जुनी भरती जी आहे दोन हजार बावीस तेवीसची ती लक्षात ठेवायची, ऑफिशियल सुरू कंटिन्यू राहणार आहे. आता दुसरा प्रश्न की ही जी काही नवीन पोलीस भरती आहे दोन हजार चोवीसची, जी काही नऊ हजार जागा म्हणते, साडेबारा हजार जागा, चौदा हजार जागा म्हणतात, ती भरतीसुद्धा आचारसंहितेच्या अगोदर पडणार का सर? तर शंभर टक्के सरकारनं दोन पावलं पुढे टाकले आहेत आणि अतितात्काळ सूचना पूर्ण जिल्ह्याला दिलेल्या आहेत. जिल्ह्याचे जे काही संबंधित अधिकारी असतील पोलीस डिपार्टमेंटचे त्यांना अतितात्काळ सूचना दिलेल्या आहेत. दोन दोन परिपत्रक सत्तावीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला सलग दोन परिपत्रक आउट केलेले आहेत. त्यामुळं त्यांचं आदेशाचं पालन करणं संबंधित जिल्ह्याचे जे प्रमुख अधिकारी असतील त्यांना हे पाळणं गरजेचं असतं. त्यामुळे ही फास्ट प्रोसेस होणार. एक तारखेला एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजूपर्यंत सगळ्या रिक्त जागेचा अहवाल येणार आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ही भरती पडणार म्हणजे पडणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांचे जे प्रश्न होते की सर भरती पडणार का, तर आचारसंहितेच्या अगोदर ती भरती पडण्याची शक्यता जोरात आहे, कारण त्याच पद्धतीनं प्रोसेस चालू आहे आणि त्याच पद्धतीनं अति अतितात्काळ सूचना या संबंधित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे रिक्त जागेचा अहवाल आला रे आला की पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये त्याच्यावरती बैठक बसेल, परमिशन घेतील, कुठल्या कुठल्या जागेला कुठल्या कुठल्या घटकाला किती जागा आहेत, किती जागेला परमिशन द्यायचं आणि ओव्हरऑल किती जागेची भरती पाडायची, किती घटक घ्यायचं वगैरे हा सगळा विषय आहे. परिपत्रकामध्ये बघायला गेलं तर चार घटकांच्या भरती दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिपाई आहे, त्याच पद्धतीने चा-, चालक आहे, त्याच पद्धतीनं बॅट्समन पण आहे आणि एस आर पी एफ पण आहे. फक्त नाही तो कारागृह नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हे जे चार घटक आहेत त्या चार घटकांचं जर फिक्स झालेला आहे, बाकीचा घटक जोपर्यंत ॲड पडत नाही तोपर्यंत समजणं नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं पोलीस भरती पडेल का, तर शंभर टक्के पोलीस भरती पडणार आहे, कारण की पदभरती पाडल्याशिवाय त्यांना आपली पब्लिसिटी ॲडव्हर्टाइजमेंट असेल ती करताच येणार नाही की आम्ही पदभरती करायला नाही. आम्ही आधी सांगितलेलं होतं ऑन रेकॉर्ड ऑन मीडिया छाती ठोकून सांगितलेलं होतं फडणवीस साहेबांनी की आम्ही नऊ हजारची पोलीस भरती करणार आहोत आणि आम्हाला कोणत्या परिस्थितीत ही पोलीस भरती आता संपूर्ण गरजेचं होतं दोन हजार बावीस तेवीसची, म्हणून चार मुलांचे मृत्यू या सरकारच्या पैकी झालेले होते एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं दोन हजार बावीस तेवीसची पहिली बॅच ही एकोणीस सप्टेंबरला ट्रेनिंगसाठी गेलेलं आहे, त्यांचं ट्रेनिंग हे कंटिन्यू सुरू झालेलं आहे. आता दुसऱ्या सत्रातील दुसरी बॅच ही लवकरच जाईल, त्याच्यावरती सुद्धा योग्य ते व्हिडिओ योग्य ते मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून शंभर टक्के होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे. विनंती करतोय की व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण आवडलं असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करायला विसरू नका. यानंतरचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.